नमस्कार, माझे नाव लक्ष्मी संजय पुजारी. मी इयत्ता पाचवीमध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव गणेश नाईक विद्या मंदिर आहे. मी आज तुम्हाला अडुसष्ट लिंगांपैकी सदोतीसाव्या लिंगाची माहिती सांगणार आहे. सदोतीसावे लिंग श्री बंडेश्वर लिंग. पुराण अंतर्गत मूळ नाव श्री बंडेश्वर लिंग. स्थळ श्री सिद्धेश्वर कापड मार्केट. विवेचन: या लिंगाचे नाव बंडेश्वर लिंग असावे असे जुन्या काळातील ज्येष्ठ वडीलधाऱ्या सिद्धेश्वर भक्तांचे मत होते. बंडेश्वर हे चुकीचे नाव कोणाच्या तरी अनावधानामुळे रूढ झाले आहे. कन्नड या भाषेत बंद म्हणजे आलो असा अर्थ ध्वनित होतो. या लिंगाच्या नामोच्चारातून सिद्धरामांच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी मी आलो असा भक्तिभाव भक्ताने व्यक्त करावे अशी प्रेरणा या शिवलिंगाद्वारे मिळते. धन्यवाद.